अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी दिली वाळू माफियांना तंबी, मात्र मुख्य माफियांनी या ओळख परेडला मारली दांडी. जालना आणि भोकरदन डिव्हिजनमधील 32 वाळू माफियांवर प्रतिबंधात्मक केली कारवाई. जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि जालना उपविभागातील वाळू माफियांना आज पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून त्यांचे बंधपत्र करून घेत अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी तंबी दिली आहे. यापुढे वाळू चोरी प्रकरणात तुमचा हात आढळून आला तर जेलमध्ये टाकण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. दरम्यान या ओळख परेडला मुख्य वाळू माफियांनी दांडी मारल्याचं दिसून आले. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात वाळू माफियांच्या चुकीमुळे एकाच कुटुंबातील 5 जण वाळूच्या ढिगाऱ्याखाली मरण पावल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांना वाळू माफियांविरोधात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि जालना जिल्हा पोलीस उपविभागातील वाळू माफियांना आज जालना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलवण्यात आले होते. या ठिकाणी विविध गुन्हे दाखल असलेल्या वाळू माफियांची हजेरी घेत त्यांचं बंधपत्र करून घेण्यात आलं. तर यापुढे वाळू चोरी प्रकरणात आढळून आल्यास जेलमध्ये टाकण्याचा इशारा अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिला. दरम्यान या 32 वाळू माफियांना बोलावण्यात आले असले तरी मुख्य वाळू माफियांनी मात्र या ओळख परेडला दांडी मारली आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, तालुका पोलीस स्टेशनचे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, फौजदार स्कॉट यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
मी बंधपत्र करून घेतले. किती वाळू माफियांना बोलावलंय आणि काय सूचना देण्यात आल्या?
हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होतं. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये BNSS जे नवीन आहे त्याच्या 126 आणि 129 हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्र घेतलेला आहे. याचा उल्लंघन झाला की त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि तदनंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण करता येईल.
आज जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू माफिया आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे 2 आठवडा अगोदर एक 10 लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच MPDAचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सतत ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे सुरू आहे, ते थांबले पाहिजे.
ठीक आहे. जिल्ह्यामध्ये सर काही अवैध वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं जातं, असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पर असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हायवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली होऊन जातात.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की 100% अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे, पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचे हत्यार आपण वापरतो.